बीड लोकसभा निवडणुकीचा प्रचार हा अंतिम अंतिम टप्प्यात आलेला आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ashok hinge यांच्याकडून थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषद घेण्यात आली आणि या पत्रकार परिषदेनंतर आता बीडच्या या निवडणुकीमध्ये नवा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे. ashok hinge Patil यांनी एक 100 रुपयाचा बॉन्ड केलेला आहे. काय सांगाल भाऊ, या बॉन्डमध्ये नेमकं काय आहे?
सध्या बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला धनगर समाजाच्या आरक्षणाचा तिढा सुटला पाहिजे आणि कोर्टाने मान्य केलेल्या 5% मुस्लिम आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी सातत्याने बाळासाहेब आंबेडकर हे रस्त्यावर उतरलेले आहेत किंवा ती आमची पक्षाची भूमिका आहे आणि तीच आमची पक्षाची भूमिका मी या बॉन्डच्याद्वारे या ठिकाणी लोकांसमोर मांडून मी लोकांना आश्वासित करू इच्छितो की मी जर संसदेमध्ये गेलो तर निश्चितपणे या तिन्ही समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावेल.
काय सांगाल, थेट आता जातीवरून मतं मागण्याची वेळ आली आहे. बीड जिल्ह्यातील विकासाचे मुद्दे नाही आहेत का?
मी आज सुरुवातीचे 15 दिवस म्हणजे आज शेवटच्या दिवसापर्यंत मी कधीही जातीपातीचं नावावर मतं मागितले नाहीत. वास्तविक आता मी मराठा आरक्षण चळवळीतला कार्यकर्ता आहे, मला मतं मागण्याचा अधिकार आहे, पण मी जातीपातीवर कधी मतं मागितले नाहीत. पण या ठिकाणी जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांनी काल त्या टीव्हीमध्ये सभेवर जाहीर केलं की जरांगे पाटील जे म्हणतील त्या माझी भूमिका पार राहील. आणि समोर जे उमेदवार आहेत भाजपचे आमच्या भगिनी, त्या म्हणल्या की उभी समाज माझ्या पाठीशी उभा राहावं. म्हणजे तुम्ही ज्या जातीमध्ये जन्मतात त्या जातीसाठी मात्र व इतर वेळेस तुमचं शून्य काम आहे आणि निवडणूक आली की तुम्हाला जात आठवते, पात आठवते, पण इतर वेळेस मात्र समाजाच्या प्रश्नासाठी तुम्ही कोसो दूर, कोसो दूर लांब असतात. त्यामुळे आता तुम्हाला मताचा मागायचा नैतिक अधिकार नाही आहे त्या ठिकाणी.
तुम्ही आज बॉन्ड केलाय आणि तुम्ही सुद्धा सांगितलं बजरंग सोनवणेंनी जी जरांगे पाटलांची भूमिका असेल ती लोकसभेत मांडणार असं म्हटलंय. मात्र पंकजा मुंडे यांनी सुद्धा नेकनूरमध्ये झालेल्या सभेमध्ये असं म्हटलं की तुमच्या आरक्षणाची काळजी सुद्धा मीच घेऊ शकते.
मग आता पण का नाही घेतली, आता पण का नाही घेतली कारण आरक्षणाची काळजी? आणि आमचे राष्ट्रवादी उमेदवार म्हणाले की मी सभागृहात प्रश्न उपस्थित करेल. मग पवार साहेबांची भूमिका काय आहे? शरदचंद्र पवार साहेब 50 वर्ष कधी आरक्षण भूमिका तरी मांडली नाही मराठा समाजाच्या आरक्षणाची. जर पक्षाच्या अध्यक्षाची भूमिकाच बरोबर नसेल तर हा उमेदवार निवडून गेला तरी संसदेमध्ये समाजाचे प्रश्न मांडू शकत नाही. पण आमच्या साहेबाची, बाळासाहेबांची ही भूमिका रोखठोक आहे, त्यामुळे त्यांच्या भूमिकेला अनुसरून ही माझी भूमिका मी घेतलेली आहे.
आता जो हा तुम्ही बॉन्ड बनवलेला आहे तो मगाशी तुम्ही बोलताना म्हटला की जरांगे पाटलांना सुद्धा देणार आहे, त्यांना कधी पोहोच करणार आहात आणि इतर समाजाला कशा पद्धतीने पोहोचवणार आहात?
आज संध्याकाळी पोहोचवणार आहे आणि त्यांचे मुस्लिम समाज धर्मगुरू असतील किंवा धनगर समाज नेते असतील त्यांच्यामध्ये आता मग बॉन्ड देणार आहे मी किंवा हे तिन्ही समाज प्रश्नासाठी आम्ही झटणार आहोत, आम्ही कटिबद्ध आहोत. या बॉन्डच्या माध्यमातून त्या लोकांना आश्वासित करू इच्छितो की बा आम्ही सातत्याने तुमच्यासोबत आहोत आणि निवडून जरी आलो तरी मात्र सभागृहामध्ये या प्रश्नाच्या व्यतिरिक्त विकासाचे प्रश्न सुद्धा आम्ही सोडवणार आहोत.
जरांगे पाटलांची तुम्ही प्रत्यक्ष भेट घेऊन बॉन्ड देणार आहात का इतर कुठल्या माध्यमातून?
आता गडबडीमध्ये पाहतोय तर आज असतील आंतरवली सराटीमध्ये, तर स्वतः त्या ठिकाणी जाऊन बॉन्ड देणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत होते वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार अशोक भाऊ हिंगे. यांनी थेट 100 रुपयाचा बॉन्ड बनवलेला आहे, ज्यामधून मराठा, मुस्लिम आणि धनगर समाजाला आश्वासित केलंय त्यांच्या आरक्षणासंदर्भातल्या प्रश्नांवर मी नक्कीच आवाज उठवेल असं देखील त्यांनी म्हटलं. यामुळे आता या निवडणुकीमध्ये अशोक हिंगे यांनी केलेल्या आवाहनानंतर समाज कशा पद्धतीनं त्यांना प्रतिसाद देतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.